श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, सरकारने बदलत्या स्पर्धात्मक युगातील बदलती काळाची गरज लक्षात घेऊन सर्वसामान्यांचा अर्थकारणातला सहभाग वाढवण्यासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू केले आहेत. BSE, NSE, SEBI यासारख्या आर्थिक गुंतवणूक संस्था आणि नियामक संस्थांनी यावर विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम, प्रशिक्षण कार्यक्रम चालू केले आहेत. आर्थिक सल्लागार मंडळी या प्रशिक्षणाद्वारे सामान्य नागरिकांना गुंतवणूक कशी करावी याबाबत मार्गदर्शन करत असतात. IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर हा एक गुंतवणुकीचा प्रकार. त्यात गुंतवणूक कशी करावी याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध आर्थिक सल्लागार प्रसाद भागवत यांच्याकडून.
सर, आजकाल खूप ठिकाणी ऐकू येत आहे, खूप लोकांना माहिती शब्द पडलेला आहे की IPO. एकतर ह्याचा आधी IPOचा फुल फॉर्म काय आणि IPO म्हणजे काय?
IPO हा सध्या खूपच लोकप्रिय असा शब्द आहे. IPOचा लॉंग फॉर्म म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर. इनिशियल मधला I, public मधला P आणि ऑफर मधला O.
Okay.
IPO याचा अर्थ असा की जेव्हा एखादा उद्योजक किंवा एखादी व्यक्ती एखादा व्यवसाय सुरू करते तेव्हा सुरुवातीच्या काळात तो व्यवसाय अतिशय छोट्या स्वरूपात असतो आणि नंतर नंतर तो वाढत जातो. म्हणजे एखादी अगदी नंतर महानदी ठरलेली नदी सुद्धा उगमाच्या ठिकाणी अत्यंत क्षीण प्रवाह असतो, तशाच प्रकारचं हे आहे. आणि मग काय होतं की कालांतराने तो उद्योजक तो व्यवसाय जम बसवू लागतो, वाढू लागतो. सुरुवातीच्या काळात उद्योजकांनी या व्यवसायाकरता 100% भांडवल स्वतःचं किंवा स्वतःच्या काही ठराविक निकटवर्तीयांकडनं घेतलेला असतं आणि तो व्यवसाय सुरू केलेला असतो. पण जसा जसा व्यवसाय वाढायला लागतो त्याला आणखीन आणखीन भांडवलाची गरज पडायला लागते, तेव्हा मग असा विचार येतो की ह्या व्यवसायामध्ये आता आणखीन भांडवल आपण आणलं पाहिजे आणि हे भांडवल आणण्याची काहीतरी मर्यादा असते प्रत्येक व्यक्तीची किंवा त्या समूहाची. मग काही कालांनी असं शेवटी ठरवलं जातं की आता आपण ह्याच्यामध्ये लोकांकडून सहभाग घ्यायचा, लोकांकडून भांडवल घ्यायचं आणि मग अशा प्रकारे लोकांना सहभागी करून घेण्यासाठी जी भांडवल विक्री केली जाते त्याला इनिशियल पब्लिक ऑफर किंवा IPO असं म्हणतात. म्हणजे आपला जो काही परंपरागत, पारंपरिक, कौटुंबिक असा व्यवसाय होता त्याच्यामध्ये आता लोकांची भागीदारी घ्यायची, लोकांकडनं पैसे उभे करायचे आणि त्या भांडवलाचा वापर करून आपला व्यवसाय अधिक वाढवायचा, हा सामान्यपणे याच्यामध्ये हेतू असतो आणि म्हणून ह्याला IPO असं साधारणपणे म्हटलं जातं.
पण मग आता हा IPO चालू झालाय, होणार आहे, हे आपल्याला कुठे समजतं आणि ज्या लोकांना नवीन ह्याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे तर त्यांनी ह्याच्याकडे काय, कशा प्रकारे आपण हे केलं पाहिजे?
हल्ली समाज माध्यमांचे दिवस आहेत, कुठलीही गोष्ट सामान्यपणे लपून राहत नाही. तसेच ह्या बातम्या सुद्धा या समाज माध्यमांतून आणि काही अधिकृत माध्यमांतून ह्या सातत्याने प्रकाशित होत असतात. ज्यांना त्याच्यामध्ये रस असतो त्यांनी थोडंसं लक्ष ठेवलं पाहिजे. मी IPOची एक साधारण पद्धत सर्वसामान्य गुंतवणूकदारांना समजावून सांगतो, ती अशी की जेव्हा एखादी कंपनी किंवा एखादा व्यवसाय शेअर बाजारामध्ये स्वतःची नोंद करून घेण्यासाठी IPO आणण्याचं निश्चित करतो किंवा भांडवल विक्री करण्याचं निश्चित करतो, तेव्हा तो बाजारामधले असे काही महत्वाचे ब्रोकर्स असतात त्यांच्याकडे जातो आणि त्या ब्रोकर्सकडे ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा करतो की बाबा आपण किती शेअर्स विकायचे, किती किमतीला विकायचे, त्यातनं कोणाला किती द्यायचे वगैरे. अर्थात याच्यासाठी नियम सुद्धा आहेत की पब्लिकला किमान किती शेअर्स द्यावे लागतात. तर हल्ली सर्वसामान्य जे किरकोळ गुंतवणूकदार आहेत त्यांना किमान 10% शेअर्स हे विकावेच लागतात. मग काही लोक 10% विकतात, काही लोक 20% विकतात. ते शेअर विकण्याची जी काही प्रक्रिया आहे ती ते जे ब्रोकर्स आहेत बाजारातले ते बाजाराच्या स्थितीचा अंदाज घेऊन हे जे कोणी कंपनीचे जे व्यवस्थापक असतात यांच्याबरोबर हे सगळ्या गोष्टी निश्चित करतात की आपला शेअर 10 रुपयाचा असेल तर आपण त्याला किती प्रीमियम घ्यायचा आणि कशा पद्धतीने तो विकायचा, तो कधी विकायचा, हे सगळं प्राथमिक स्वरूपावर एकदा ठरलं की मग कंपनी ही आपली जी काही नॅशनल एक्सचेंजेस आहेत BSE आणि NSE यांच्याकडे कागदपत्र त्या संदर्भातली जमा करते. या दोन्ही एक्सचेंजेसमध्ये त्या कागदपत्रांची अतिशय बारकाईनी तपासणी होते. अगदी प्रत्येक गोष्ट पडताळून बघितली जाते, त्यात कोणती खोटी माहिती दिलेली नाही ना किंवा काही चुकीचा प्रकार होत नाही ना याच्याबद्दल काटेकोरपणे लक्ष ठेवलं जातं आणि मग IPO विक्री करायला मान्यता मिळते. ही मान्यता एकदा मिळाली की मग हळूहळू NSEच्या परिपत्रकातून किंवा काही ब्रोकर्सच्या ऑफिसेसमधून वगैरे ह्या माहिती प्रस्तुत केली जाते लोकांपर्यंत की बाबा ह्या कंपनीनी त्या कागदपत्रांमधलं महत्वाचं एक डॉक्युमेंट आहे रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस, ते फाईल केलंय किंवा कंपनीला सेबीनी आता IPO आणायला मंजुरी दिलेली आहे. अशा तऱ्हेच्या बातम्या पेपर्समध्ये यायला लागतात. काही वेबसाईट्स ज्या फायनान्शियल माहिती लोकांना देत असतात तिथे त्या यायला लागतात आणि मग ह्या माध्यमातनं साधारणपणे जाहीर होतं की एक अमुक अमुक कंपनी ही आपला IPO आणणार आहे. आणि अशा वेळेला मग ती तारखा पहिल्यांदा घोषित होतात की ह्या ह्या तारखांना IPO येणार आहे.
अच्छा,
हा IPO 3 दिवस चालतो. म्हणजे कुठलाही IPO अगदी अपवाद एखादा असेल TCS सारखा, पण ह्यापेक्षा जास्त चालत नाही. 3 दिवस तो IPO विक्रीसाठी खुला असतो.
बर,
3 दिवसांमध्ये ज्यांना कुणाला त्याच्यासाठी अर्ज करायचा आहे त्याला अर्ज करता येतो. हा अर्ज जे ब्रोकिंग करणारे लोक आहेत त्यांचे जे ॲप्स आहेत त्याच्यामधून करता येतो किंवा नेट बँकिंगमधून करता येतो. मला विचाराल तर नेट बँकिंगमधून करणं हे जास्त सोयीस्कर जातं असा माझा स्वतःचा अंदाज आहे. या दोन्ही माध्यमांतून लोक नवीन IPOला अर्ज करू शकतात. सेबीनी आणखीन एक सांगितलंय की नवीन IPO करता एक लॉटची रक्कम ही 15,000 रुपयापेक्षा जास्त सामान्यतः असत नाही, ती 15,000च्या आतच असते. म्हणजे एक लॉटसाठी अर्ज करणाऱ्या किरकोळ गुंतवणूकदारांची रक्कम ही 15,000 रुपये पर्यंत जर खात्यात त्यांच्या असेल तर त्यांना तो अर्ज किरकोळ गुंतवणूक वर्गामध्ये करता येतो.
म्हणजे आपल्याला समाज माध्यमातून ह्या प्रकारची माहिती नक्की मिळू शकेल आणि मग त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये 15,000 रुपये असतील तर तुम्ही हा अर्ज नक्की करू शकता.
हो हो, हा अर्ज करू शकतो. हो
त्याच्याकरता इतर कुठलीही इतर रिक्वायरमेंट लागत नाहीये.
हो, डीमॅट अकाउंट लागतं ऑफकोर्स, कारण शेअर्स जमा होतात ते डीमॅट अकाउंटमध्ये होतात, तेव्हा डीमॅट अकाउंट हे लागतं.
डीमॅट अकाउंट लागतं. ओके. आता दोन प्रश्न आहेत की IPO मध्ये अर्थात जेव्हा आपण गुंतवणूक करतोय तेव्हा आपल्याला फायदा हवा म्हणूनच करतोय, तर फायदा कसा होणार आहे आणि धोका पण कसा असणार आहे याच्यामध्ये, किंवा मग तो धोका कमी कसा करायचा?
हो, बरोबर आहे. शेअर बाजाराशी कुठलीही गोष्ट आली की त्याच्यामध्ये धोका हा अपरिहार्यपणे असतोच असतो. शेअर बाजाराशी संबंधित असा एकही व्यवहार बहुधा नसावा की ज्याच्यात धोका नाही, पण तरी सुद्धा त्यातल्या त्यात तुलनेने IPO मध्ये नुकसान होण्याची शक्यता ही तशी बरीचशी कमी असते. जर का गुंतवणूकदार थोडे जागरूक असतील, गुंतवणूकदारांनी काही त्या IPOला अर्ज करण्यापूर्वी त्या कंपनीची काही माहिती जी सर्व समाज माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणावर आलेली असते ती थोडीशी जरी घेतली किंवा चार चांगल्या ब्रोकर्सचे त्याच्याबद्दलची आलेली मतं वाचली किंवा आपल्या विश्वासातील एखादा जर चांगला आर्थिक सल्लागार असेल त्याच्याशीकडे चौकशी केली तर सामान्यपणे कळतं की ही कंपनी कशी आहे, हे आकारत असलेली किंमत आणि त्या किमतीला जो प्रीमियम असं म्हणतात तो प्रीमियम योग्य आहे का, हे प्रमोटर्स कसे आहेत, या बाकीच्या गोष्टी या ढोबळमानाने सामान्यपणे कळतात. आणि IPO बहुतेक वेळा जर थोडं जागरूकपणा दाखवला तर शेअर होल्डर्सना फायद्यात ठरतो. साधारणपणे IPO आता मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे 3 दिवस हा वर्गणीसाठी चालू असतो, म्हणजे 3 दिवस आपण अर्ज करू शकतो नेट बँकिंग किंवा आपल्या ब्रोकरच्या ॲपच्या माध्यमातून. हल्ली चौथ्या दिवशी सामान्यपणे चौथ्या किंवा पाचव्या दिवशी त्याचं वाटप होतं.
बरं.
वाटप म्हणजे जेवढे अर्ज केले आहेत त्या प्रमाणात जर ते अर्ज एकच पट असतील तर सर्वांनाच मिळतात. जर ते अर्ज त्या IPO मध्ये ठरवलेल्या रकमेपेक्षा जास्त रकमेचे गेले तर मग शेवटी लॉटरी सिस्टीम होते. कधी कधी दोघांमध्ये एकाला मिळतो, कधी कधी 5 लोकांमध्ये एकाला मिळतो. आत्ता परवा परवा जो लोकप्रिय कोल इंडियाची एक सबसिडरी होती तिचा IPO होता, त्याच्यामध्ये 33 जणांना एकामध्ये तो मिळाला. अशा पद्धतीने अत्यंत पारदर्शकपणे हे वाटप केलं जातं. म्हणजे लोकांची तक्रार असते की आम्ही अर्ज करतो पण आम्हाला शेअर्स मिळत नाहीत, तर तो नशिबाचा भाग आहे.
मिळत नाहीत.
चांगल्या IPOला नेहमी जास्त प्रतिसाद मिळतो आणि त्याच्यामुळे नेहमी लॉटरी पद्धतीने त्याची वाटप करण्याची पद्धत आहे. ती पद्धत 100% पारदर्शक आहे आणि आज ना उद्या जर आपण अर्ज करत राहिलो तर कधी ना कधी आपल्याला ते शेअर्स नक्की मिळतात. तर त्याच्यामध्ये तसा काही गडबड होत नाही.
आता IPO बद्दल तर तुम्ही सांगितलंच, पण अलीकडे NFO हे पण आम्हाला खूप वेळेला ऐकू येत आहे. तर ह्याच्याबद्दल काय सांगाल?
येस, NFO कडे मी एक येण्यापूर्वी एक आणखीन एक गोष्ट सांगतो की जी मी वैयक्तिक रित्या पाळलेली आहे. माझी स्वतःची अशी पद्धत होती की IPOला जेव्हा कधी मला शेअर्स लागले तेव्हा मी खूप जास्त विचार न करता त्यात गुंतवलेलं भांडवल मी प्रत्येक वेळेला पहिल्या दिवशी काढून घेत असे आणि मग जो काही फायदा म्हणजे फायद्यारूपी जे शेअर्स माझ्या खात्यात शिल्लक राहतील त्यांची माझ्या दृष्टीने मी काही पैसे खर्च करून केलेली ती गुंतवणूक नसल्यामुळे ते मी दीर्घकाळाकरता ठेवत असे. अशा रीतीने नवीन गुंतवणूकदार आपला शून्य किंमत असलेला फोलिओ, झिरो कॉस्ट इन्व्हेस्टमेंटचा फोलिओ लॉंग टर्ममध्ये बिल्ड करू शकतात. सो ही माझी स्वतःची वैयक्तिक पद्धत आहे, ही प्रत्येकाने अंमलात आणलीच पाहिजे असा माझा आग्रह नाही. तर हा IPO बद्दलचा विषय होता. NFO ही IPO सारखीच दिसणारी पण IPO नसणारी अतिशय वेगळी अशी पद्धत आहे. NFO याचा अर्थ म्युच्युअल फंड्सनी नव्याने आणलेला पब्लिक इश्यू.
अच्छा.
NFO म्हणजे न्यू फंड ऑफर. तर ह्याचा सगळ्यात मोठा फरक असा की म्युच्युअल फंड्स जेव्हा एखादा NFO आणतात तेव्हा त्यातनं ते आधीच्या बाजारात असलेले शेअर्सच विकत घेत असतात. व्हेअरॅज IPO मध्ये बाजारात तो शेअरच नव्याने येत असतो, त्यामुळे त्याचा भाव हा नव्याने ठरणार असतो. म्युच्युअल फंड जेव्हा NFO आणतात तेव्हा बाजारात आधीच ज्यांचे भाव ठरलेले आहेत ते शेअर्स ते विकत घेत असतात. त्यामुळे NFOला अर्ज करण्याने खूपसा फायदा होतो असा अजिबात नाही. किंबहुना NFO मध्ये जो खर्चाचं जे प्रमाण असतं, ज्याच्यामध्ये कमिशन्स आणि इतर सगळ्या गोष्टी असतात, ते जास्त असू शकतं. तर त्याच्यामुळे NFO तशा दृष्टीने हा क्वचितच फायदेशीर ठरणारा प्रकार आहे. व्हेअरॅज IPO हा बहुतेक वेळा फायद्यात ठरणारा प्रकार आहे. दोन्ही ठिकाणी गॅरंटी कसलीच नाही, पण तरी सुद्धा IPO, चांगला IPO हा शब्द मी वापरीन. IPO म्हणजे अध्यारूत आहे की एक चांगला अभ्यास करून थोडीशी काळजी घेऊन केलेला IPO केला तर फायदा होण्याची शक्यता जास्त आहे. व्हेअरॅज म्युच्युअल फंड्सने आणलेल्या NFO मध्ये नवीन असं काहीच मिळणार नसल्यामुळे आणि त्याचा खर्चांचं प्रमाण जास्त असल्यामुळे NFOला अर्ज करणं हे बहुतेक वेळा फायद्याचं ठरत नाही. सो गुंतवणूकदारांनी ही काळजी घ्यायला पाहिजे आणि गुंतवणूकदारांनी स्पष्ट त्यातला फरक ओळखला पाहिजे की IPO हा फायदेशीर बाब आहे, NFO हा तितकीशी फायदेशीर बाब नाही. तेव्हा नवीन गुंतवणूकदारांनी IPOचा जो काही पर्याय आहे तो सढळ हस्ते निवडावा, थोडीशी काळजी घ्यावी, पण वारंवार अर्ज करायला हरकत नाही. आणि त्याच वेळेस NFOचा पर्याय हा शक्यतो टाळावा, NFOला अर्ज करू नये. 10 रुपयाला युनिट म्हणजे स्वस्त ही अत्यंत चुकीची अशी समज आहे की जिचा वारंवार उल्लेख आपल्याला मार्केटिंगचे लोक करताना आढळतात. त्याच्यामुळे शक्यतो NFOजना अर्ज करू नये, IPOजना अर्ज करावे असं मी माझ्या सगळ्या श्रोत्यांना सांगेन.
IPO बद्दल, NFO आणि IPO दोन्हीबद्दल माहिती तर मिळाली. फक्त अजून एक शंका आहे IPO बद्दल की समजा एखाद्या गुंतवणूकदाराने अर्ज केला आणि त्याला ते विशिष्ट 10 शेअर 15 शेअर मिळाले. आता त्यानंतर जसा कंपनीचा फायदा होत जातो तशी त्या कंपनीच्या त्या शेअर्सची किंमत वाढते.
हो.
आणि मग आपल्यावर काही बंधन असतं का की हे तुम्ही इतके दिवस ठेवले पाहिजेत किंवा कधी काढले पाहिजेत?
नाही, असं कुठलंही लॉक इन IPO साठी नसतो. रिटेल इन्व्हेस्टर्स IPOचे शेअर मी म्हटलं मगाशी तसं पहिल्या दिवशी पहिल्या 10 मिनिटात सुद्धा विकू शकतात.
अच्छा, त्यामुळे जसा आपल्याला हवं असेल तर तुम्ही ठेवू शकता, तुम्ही काही शेअर स्वतःकडे रिटेन करू शकता.
हो. नाही, IPOचा मी म्हटलं तसं की आपलं भांडवल काढून घ्यायचं आणि जे शेअर्स उरतील त्याच्यामध्ये आपलं भांडवल नसल्यामुळे आपण त्या बाबतीत धोका पत्करू शकतो. सो ते शेअर्स तुम्हाला दीर्घकाळाकरता ठेवले तरी काही फरक पडत नाही, त्याच्यामध्ये धोका तसा नसतोच.
मला वाटतं की IPO बद्दल तुम्ही आपल्या श्रोत्यांसाठी बराचसा हा कॉन्सेप्ट क्लिअर झाला आहे असं मला वाटतं. आणि 15,000 सारख्या गुंतवणुकीमध्ये सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये फायदा नक्कीच मिळू शकतो जर आपण व्यवस्थित अभ्यास करून जर एखादा IPO आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर.
हो हो हो.
धन्यवाद भागवत सर, आज आपण IPO बद्दल आणि NFO बद्दल आम्हाला बरीचशी मूल्यवान माहिती दिली. आकाशवाणीतर्फे आपले धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, केव्हाही कुठल्याही प्रकाराने केलेली बचत ही नेहमीच मदतपूर्ण ठरते, परंतु त्याबाबत शास्त्रशुद्ध माहिती असल्यास आपण संभाव्य धोके टाळू शकतो आणि जास्तीत जास्त गुंतवणूक करून आपला आर्थिक दर्जा सुधारू शकतो. आजचा हा कार्यक्रम आपल्याला नक्कीच आवडला असणार. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्यक गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय डॉक्टर तनुजा जावडेकर, निवेदन गौरी देशमुख.